17 जून रोजी ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईद हा सण सर्वत्र साजरा होणार आहे. ईद हा सण शांततेत साजरा करावा, नागरिकांनी सहकार्य करावे. कुठं अनुचित प्रकार घडला पोलिसांना माहिती द्या. सोशल मीडियावर अफवा पसरवून शांतता भंग करणाऱ्यांची माहिती गंगापूर पोलिसांना द्यावी, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी प्रतिनिधींशी बोलताना दिली. यावेळी गंगापूर शहरातील मुस्लिम समाजाचे धर्मगुरू व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांनी ईद निमित्त बैठकीचं आयोजन केले होते. यावेळी उपस्थितांनी सांगितले, ईद निमित्त विद्युत पुरवठा खंडित होणार नाही, पुरेशा प्रमाणात पाण्याची व्यवस्था करावी, वाहतुकीचं नियोजन करण्यात यावे, कुर्बानीनंतर साफसफाई करावी आदी सूचना करण्यात आल्या. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या.
दिनांक 17/6/2024 रोजी सालाबादाप्रमाणे सर्व देशामध्ये मुस्लिम धर्मियांचा महत्त्वाचा बकरी ईदचा सण मनवला जाणार आहे. सदर सण हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तसेच गंगापूर तालुक्यात देखील मनवला जाणार आहे. त्याकरिता मी सर्वप्रथम गंगापूर तालुक्यातील सर्व मुस्लिम धर्मियांना, नागरिकांना बकरी ईदच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सदरचा सण हा अतिशय शांततेत त्यांनी पार पाडावा अशी मी शुभेच्छा देतो. सर्वसाधारणपणे एक सकाळी 7 ते 10च्या दरम्यान नमाज अदा केली जाते आणि त्यानंतर कुर्बानीचा कार्यक्रम केला जातो. तर माझी सर्व तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे की ज्यावेळेस हे नमाज अदा केली जाते, त्याचप्रमाणे कुर्बानीचा कार्यक्रम केला जातो, तर या कालखंडामध्ये कुणीही बकरी ईदच्या संदर्भाने कोणी वादग्रस्त पोस्ट किंवा वादग्रस्त लिखाण सोशल मीडियावर पोस्ट करू नये आणि त्या कारणे दोन समाजात किंवा दोन गटामध्ये वाद होईल असे परिस्थिती किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल असे वर्तन कोणत्याही नागरिकांनी करू नये.
व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चौस, गंगापूर.